नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, भारतीय हवामान विभागाकडनं आपल्याला मिळालेली ही उपग्रह प्रतिमा, या प्रतिमाच्या आधारे मित्रांनो आपल्याला स्पष्ट होत आहे की आणखी उत्तरेकडनं डब्ल्यू डी, पश्चिम उत्तर भागातून डब्ल्यू डी हे हिमालयीन प्रदेशामध्ये येत राहणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण खूप दिवसापूर्वी अंदाज व्यक्त केला होता की फेब्रुवारी महिना हा वादळी ठरण्याची शक्यता आहे. याचा अर्थ पहिल्यांदा बंगालच्या उपसागरामध्ये हंगामातील पहिलं लो प्रेशर बनत आहे. आणि मित्रांनो, कोणी किती जरी नाही म्हटलं तर या लो प्रेशरचा परिणाम हा राज्याच्या पूर्व भागात, राज्याच्या दक्षिणेकडील भागात, विशेषतः दक्षिण मराठवाड्यामध्ये मी सातत्याने सांगत आहे. यामध्ये पूर्व विदर्भातील मित्रांनो भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भातीलही दक्षिण जो भाग आहे हा थोडशा प्रमाणात तिथं अलर्ट आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणीचाही दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, सोलापूरचा काही भाग आणि मित्रांनो महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात अंशतः ढगाळ वातावरण तयार होऊन हलक्या पावसाच्या शक्यता होतील. मित्रांनो, यानंतर पुढे वातावरण कसं असेल या संदर्भातली सुद्धा आपण माहिती पाहू. सातत्याने या संदर्भातले व्हिडिओ आपण दिलेले आहेत. वेगवेगळ्या मॉडेलनुसार कशा पद्धतीने राज्यात हवामान असेल हे आपण समजून घेऊ. मित्रांनो, ही बावीस तारखेची परिस्थिती आहे. लो प्रेशर सिस्टीम या ठिकाणी बनत आहे आणि मला मला वाटतं मित्रांनो, पाठीमागचा जर काही history पाहिली तर फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदाच बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम बनलेली आहे. भलेहीचा थेट इफेक्ट हा राज्यात नसेल, परंतु राज्यावर काही अंशिक होईना ती राज्य डॅमेज करणार आहे. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर वारे मित्रांनो राज्यावर वाहतील. त्यामुळे गहू असेल, ज्वारी असेल, इतर पिकं असतील, या पिकांना याचा फटका काही अंशी बसणार आहे. आणि भलेही पाऊसच व्हावा असं काही नसतं, ढगाळ वातावरण होऊन हलक्या पावसाची शक्यता होते. हवा जरी फिरली अशा कालखंडात रब्बी हंगामातील सध्या जी पिकं आहेत अतिशय उत्तम आहेत. गहू पीक तर अतिशय मराठवाड्यामध्ये विशेषतः उत्तम पद्धतीने आलेलं आहे. आणि अशा कालखंडात गहू पीक जर आडवं झालं तर मित्रांनो निश्चित या बंगालच्या उपसागराचा परिणाम राज्यावर झाला असं आपल्याला म्हणायला कुठेही दुमत नाही किंवा म्हणता येणार नाही असं नसतं. तर मित्रांनो, पावसाच्या रूपात ही ही सिस्टीम कसा परिणाम करणार आहे त्याची आपण माहिती पाहू. सातत्याने आपण माहिती पाहत आहोत. जी एस एफ या मॉडेलने अद्यापही महाराष्ट्रातील पावसाचा जो फार मोठा पाऊस नाही, परंतु हलक्या पावसाचा अंदाज कायम ठेवलेला आहे. वेगवेगळ्या तारखाचा जर आपण मॉडेलवर विचार केला तर मित्रांनो हे अधिक महाराष्ट्रात गडद होत जाताना दिसत आहे पूर्वेकडून आणि दक्षिण. मी सातत्याने सांगितलं, दक्षिण पूर्व भाग हा दक्षिण आणि पूर्व भाग या भागातच मित्रांनो या सिस्टीमचा परिणाम होणार आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि मला वाटतं बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आणि महाराष्ट्र याचा फार जवळचा संबंध आहे. कोणी जर काही म्हणत असेल की बंगालच्या उपसागरच्या सिस्टीमचा महाराष्ट्रावर कुठलाही परिणाम होणार नाही, तर मित्रांनो हे थोडंसं धाडसाचं असतं, असं नसतं. बंगालचा उपसागर हा महाराष्ट्राचा नव्हे, देशाचं हृदय आहे. या ठिकाणी ज्या सिस्टीम बनतील त्याचा थेट परिणाम जरी राज्यावर झाला नाही, अप्रत्यक्ष परिणाम हा राज्यावर होतच असतो. नवे नवे इतरही राज्यावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करून किंवा डोळेझाक करून चालणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी सातत्याने दिसत आहे. अशा रीतीने मित्रांनो ही जी सिस्टीम आहे ही कशा पद्धतीने डॅमेज करणार आहे आणखी एका मॉडेलच्या आधारे मी आपल्याला स्पष्ट करतो. हा या ठिकाणी एक मॉडेल आहे, थोडंसं टेक्निकल इश्यू असल्या कारणानं हे पहा, ही बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीम आहे. पावसाच्या रूपात, हलक्या पावसाच्या रूपात, फार मोठा पाऊस नाही, गारपीट नाही वगैरे, गारपीट अगदी या कालखंडात होणे अपेक्षित नाही. परंतु मित्रांनो ही लो प्रेशर सिस्टीम जरी इकडे जात असेल पश्चिम उत्तर उत्तर करत करत, तरीसुद्धा या लो प्रेशर सिस्टीममुळे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि तेलंगणा लागून असणारा जो महाराष्ट्र आहे यामध्ये विशेषतः नांदेड हा जिल्हा येतो, लातूर असेल, कर्नाटक लागून असणारा धाराशिव असेल, हा संपूर्ण भाग ही सिस्टीम हलक्या स्वरूपात डॅमेज करणार आहे. याला आपल्याला नाकारता येणार नाही. हलका पाऊस होणार आहे, ढगाळ वातावरण होईल, फार काही मोठ्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज नाहीत, पण हवा असेल, ढगाळ असेल आणि यासोबत विजांचा नॉर्मल कडकडाटसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल असं या निमित्तानं मी सांगतो मित्रांनो. आणि हा अंदाज लक्षात घेता एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.